देशात पुन्हा कोरोनाच्या नवीन व्हॅरियंटचे रुग्ण वाढू लागलेत. बहुतेक राज्यांमध्ये रुग्णसंख्या वेगानं वाढत चालली आहे. अशातच महाराष्ट्रातही आरोग्य विभागानं सतर्कता आणि सजगतेचे आदेश दिलेत. नाशिक जिल्ह्यात कोरोना सदृश रुग्ण आढळून आल्यानं जिल्हा आरोग्य यंत्रणा अलर्ट झाली आहे. जिल्ह्यातील सिव्हिल सर्जन यांनी तातडीने विभाग प्रमुखांची आढावा बैठक घेत जबाबदारी निश्चित करत अंमलबजावणीचे आदेश दिले. जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये कोरोना सदृश एक रुग्ण दाखल झालाय. त्र्यंबकेश्वर परिसरातील असलेला कोरोना सदृश रुग्णाचा अहवाल अर्थात R T P C R अद्यापही प्राप्त झालेला नाहीये. मात्र तरीही त्याच्यावर जिल्हा रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. त्या रुग्णाची प्रकृती स्थिर असल्याचं जिल्हा civil surgeon doctor Charudatta Shinde यांनी सांगितलंय. दरम्यान गेल्या काही दिवसांमध्ये देशात पुन्हा कोरोनाच्या नवीन व्हॅरियंटचे रुग्ण झपाट्यानं वाढत आहेत. विशेषतः केरळ राज्यात मोठ्या संख्येत कोरोना बाधितांचे रुग्ण आढळत आहेत. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातही आरोग्य विभागानं आरोग्य यंत्रणेला सतर्क राहण्याचे आदेश दिले. त्याच पार्श्वभूमीवर नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयाचे civil surgeon doctor Charudatta Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली विभाग प्रमुखांची तातडीनं आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत जिल्ह्यातील कोरोना रुग्णासंदर्भात आढावा घेण्यात आला. कोरोनाचे रुग्ण वाढू लागल्यास तात्काळ आरोग्य सुविधा उपलब्ध होण्याच्या दृष्टिकोनातून तातडीच्या उपाययोजना करण्यात आल्याचं डॉक्टर चारुदत्त शिंदे यांनी सांगितलंय. दरम्यान नाशिक महापालिका हद्दीमध्ये खासगी रुग्णालयात कोरोना सदृश रुग्णाचा मृत्यू झालाय. हा मयत रुग्ण कोरोना बाधित होता की नाही अद्यापही स्पष्ट झालेला नाहीये. त्या संदर्भात वैद्यकीय चाचणीचे अहवाल प्रलंबित असल्याचं जिल्हा civil surgeon doctor Charudatta Shinde यांनी सांगितलं. तसंच ग्रामीण भागातील रुग्णांना स्थानिक किंवा नजीकच्या उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयातच उपचार व्हावेत या दृष्टिकोनातून सजगतेचा उपाययोजना करण्याचे आदेश देण्यात आले. उपजिल्हा आणि ग्रामीण रुग्णालयांमध्ये सुसज्ज खाटा, औषध साठा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यामुळे ग्रामीण भागातील रुग्णांना थेट नाशिकमध्ये येण्याचा त्रास वाचेल आणि त्यांना जागेवरच उपचाराच्या सुविधा मिळू शकतील. Saprem Marathi news, Nashik.